नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे पोलीस शारदा विद्यालय यांच्या वतीने नशामुक्ती जनजागृती. टोकावडे पोलीस व शारदा विद्यालय यांच्या वतीने टोकावडे नाक्यावर नशामुक्ती जनजागृती मोहीम राबविण्यात आली आहे. टोकावडे पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक व शारदा विद्यालय मुख्याध्यापक गोडांबे सर यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना व पोलीस कर्मचारी यांना घेऊन टोकावडे नाक्यावर नशामुक्ती जनजागृती मोहीम राबविण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शीतल कुमार नाईक, पोलीस नाईक उमेश मोंडुळा, पोलीस कर्मचारी सुखदेव चकोर, काळूराम घोटे, जगदीश पाथारे, नंदकुमार लाटे व शारदा विद्यालय येथील शिक्षक वर्ग उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.